परम पावन मंगलमय श्रीगुरुचरित्र कथा जे आपण सार रूपाने पाहतोय, तर मग 52व्या अध्यायामध्ये काय कथा आली आहे ते आपण पाहणार आहोत. सिद्धयोगी नामधारकाला बोलतात, नामधारका, गुरु नरसिंह सरस्वतींनी आपल्या शिष्यांना आणि आपल्या भक्तांना सांगितलं की मी काय करणार आहे, श्री शैल पर्वतावरती गुप्तपणे राहणार आहे. मग सगळी काही तयारी त्या ठिकाणी करून चार शिष्यासमवेत श्री गुरु निघालेत श्री शैल पर्वताकडे. त्यांना निरोप देण्याकरता अनेक त्या ठिकाणी समुदाय जमला होता. जो समुदाय जमला तो समुदाय फार दुःख करू लागला महाराज. ते बोलू लागले, प्रत्येक व्यक्ती बोलू लागला, आर्ततेने बोलतोय, स्वामी तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्ही तारणार आहात, तुम्ही गेल्यानंतर आम्ही नेमकं राहायचं तरी कोणाच्या आश्रयाला. त्यावेळेस गुरुदेवांनी त्यांचं सांत्वन केलं महाराज. ते बोलू लागले, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये. मी लौकिक अर्थाने येथून प्रस्थान जरी केलेलं असलं तरी मी सूक्ष्म रूपाने गाणगापुरामध्येच राहणार आहे, याची खात्री तुम्ही बाळगा. जे सद्भक्त असतील त्या सद्भक्तांना माझं दर्शन होईल. माझी येथील नित्यकर्मही चालूच राहणार आहेत. मी सकाळी संगमावरती स्नान करेल, संगमावरील औदुंबर त्या वृक्षाखाली अनुष्ठान करील, मध्यान्ही भीमा अमृतावरती स्नान करील आणि मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करेल आणि माझ्या भक्तांकडे माझं अहोरात्र लक्ष राहील. संगमावरील जो अश्वत्थ आहे ना, तो कल्पवृक्ष आहे, त्याची तुम्ही रोज पूजा करा. विघ्नहर चिंतामणींची पूजा करा. मी माझ्या निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या आहेत, त्याची सुद्धा तुम्ही त्रिकाल पूजा करा आणि या सेवेनं तुमच्या सगळ्या काही मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतेचं, कार्यातील विघ्नांचं निवारण होत जाईल. जे लोक त्या ठिकाणी अष्टतीर्थयात्रा करतील ते मला फार विशेष प्रिय होतील. अशा प्रकारे त्या ठिकाणी गुरूंनी त्यांचं सांत्वन केलं आणि सगळ्यांचा निरोप त्या ठिकाणी घेतला महाराज. भक्तजन आता काही अंतरापर्यंत त्यांना सोडण्यासाठी गेलेले आहेत. गुरूंनी सांगितलं की बाबांनो आता काय करा, परत जा. मग परत घरी आल्यानंतर त्यांनी मठामध्ये पाहिलं तर श्रीगुरु मठात बसलेले दिसलेत. त्यामुळे श्रीगुरु येथेच आहे अशी त्यांची खात्री पक्की झाली महाराज. आता गुरु पाताळगंगेच्या तीरावरती येतात, शिष्यांना म्हणतात की आता मला पलीकडे जायचंय.
माझ्याकरता पुष्पाचं आसन तयार करा, आम्हाला मल्लिकार्जुनाशी एकरूप व्हायचंय. मग त्याप्रमाणे शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्हार अशी फुलं गोळा केली महाराज आणि एक मृदू आसन तयार केलं. श्रीगुरु त्यांच्यावरती बसले आणि सांगितलं की आता आपापल्या घरी जा, मी निघून गेला असं समजू नका, मी गाणगापुरामध्ये आहे, भक्तांच्या घरातही मी राहतोय. मी पलीकडे पोहोचल्याची खूण म्हणून शेवंतीची फुलं पाठवील, ती फुलं तुम्ही प्रसाद म्हणून वाटून घ्या. जे माझी नित्यपूजा करतील त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी वास करेल. जे माझं कवन गातील त्यांच्या घरी मी नित्य निवास करील, त्यांना आयु, आरोग्य, संतती, संपत्ती प्राप्त होईल. जे माझं चरित्र श्रवण करतील, जे माझं चरित्र वाचतील त्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. श्रीगुरूंनी त्या चार शिष्यांना आशीर्वाद दिला महाराज. महाकृष्ण प्रतिपदेश शुक्रवारी बहुधान्य संवत्सरामध्ये सूर्य कन्या राशीमध्ये असताना शिशिर ऋतूमध्ये श्रीगुरु पुष्पासनावर बसून पैलतीराकडे निघाले महाराज आणि बघता बघता अदृश्य झाले. आता चारही शिष्य चिंतामग्न झालेले आहेत आणि तीरावर थांबलेत महाराज. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी काही नावाडी आलेत. ते म्हणतात की तुमचे गुरुदेव प्रवाहातून जाताना आम्ही पाहिलेत, दंडधारी संन्यासी आहेत, पायामध्ये सोन्याच्या पादुका आहेत. ते आम्हाला म्हणाले की आमचं नाव नरसिंह सरस्वती आहे, तुम्ही माझ्या शिष्यांना सांगा की आम्ही कर्दळी वनात जात आहोत, गाणगापुरातही आम्ही राहणार आहोत. भ्रांतपणे दुःख करू नका, प्रवाहातून प्रसाद पुष्प येतील आणि ती काय करा तुम्ही काढून घ्या, स्वस्थानी जा आणि आमची भक्ती करा, तुमचे वंश सुखामध्ये आनंदामध्ये राहतील. अशा प्रकारे ते नावाड्यांनी सांगितलं महाराज. मग हे शिष्यांनी ऐकलं आणि शिष्यांना समाधान वाटलं. ते वाट पाहू लागले. नावाडही थांबलेले आहेत. काही वेळानं शेवंतीची चार फुलं प्रवाहातून वाहत वाहत आली. ती चारही शिष्यांनी आदराने काढून घेतली, त्या फुलांना वंदन केलं आणि आपापल्या स्थानी निघून गेलेले आहेत. नामधारकाने त्या चार भाग्यवान शिष्यांची नावं विचारली. सिद्धयोगी सांगू लागले, गुरूंचे अनेक शिष्य होते बघ, पण संन्यास दीक्षा घेतलेले बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती आणि गुरु आज्ञेने तीर्थयात्रेस हे गेले होते बघ. उपदेश प्राप्त काही शिष्य गृहस्थाश्रमीमध्ये होते, गुरूंची सेवा भक्ती करायचे. गुरूंच्या प्रयाणाच्या वेळी मी स्वतः सायंदेव, नरहरी कवी आणि नंदी ब्राह्मण असे चौघजण त्यांच्या समवेत गेलो होतो. आम्हीच ती प्रसाद पुष्प काढून घेतलेली आहे. ते फुलं आजही माझ्याकडे आहेत. मी त्या फुलाची नित्य अशी पूजा करतोय. सिद्धानं ते शेवंतीचं फुल नामधारकाला दाखवलं.
नामधारकाने ज्यावेळेस त्या फुलाकडे पाहिलं महाराज आणि त्या फुलाचं दर्शन झालं तर अत्यानंदाची प्राप्ती नामधारकाला झालेली आहे. सिद्धयोगी नामधारकाला बोलतात, बाळशिष्या, असंही माझ्या आमच्या गुरूंचं अद्भुत असं चरित्र, त्यांचं महात्म्य काय वर्णन करावं. तू आस्थेनं ऐकलंयस म्हणून मी सुद्धा तुला काय केलं, आवडीनं सांगितलेलं आहे. आता तुझं दुःख दारिद्र्य गेलं म्हणून समज, कारण सद्गुरूंच्या कृपा प्रसादाने तुझं आता सगळं काही मंगल होणार आहे. तुझे पुत्र पौत्र लक्ष्मंत होतील, सुखामध्ये नांदतील आणि जे गुरूंची भक्ती करतात त्यांना महाराज चारही पुरुषार्थ साध्य होतात. सिद्धांच्या आशीर्वादाने नामधारकाला परम असा संतोष वाटलेला आणि त्याचं कल्याण झालेलं आहे. अशा प्रकारची कथा या 52व्या अध्यायात आलेली आहे, ती आपण सार रूपानं पाहिली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.